सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भारत सरकारचे निवृत्त सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना ओडिसा इथल्या कादंबिनी साहित्य अकादमीमार्फत निलिमा राणी साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. भुवनेश्वर इथं प्रख्यात लेखक कैलास पटनाईक आणि दिल्लीच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्राचे प्राध्यापक सच्चिदानंद जोशी यांच्या हस्ते डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. 10 लाख रुपये, चांदीचं चिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी भारतीय परराष्ट्र सेवेबरोबरच सामाजिक आणि साहित्य क्षेत्रात दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना ओडिसा राज्याचा पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर मुळे यांनी ओडिसामधील प्रसिद्ध लेखक रमाकांत रथ यांच्या उडिया भाषेतील श्री राधे या कादंबरीचा मराठीत अनुवाद केलाय. डॉक्टर मुळे यांच्या माती पंख आणि आकाश, मन के खलिहानामे, शांती की अफवाहें, ऋतु उग रही है आणि मैं जहां जहां चला हूं या 5 पुस्तकांचं उडिया भाषेत भाषांतर झालंय. साहित्य क्षेत्रातील या आदानप्रदानामुळेच भारतीय भाषा, संस्कृती आणखी समृद्ध होण्यासाठी मार्ग सोपा होत आहे. यापूर्वी पद्मश्री प्राध्यापक मनोज दास, अनुराधा रॉय, नमिता गोखले आणि मृदुला गर्ग यांना या पुरस्कारानं सन्मानित केलंय. Kolhapur च्या मातीतील कुशल प्रशासकीय अधिकारी, संवेदनशील लेखक, साहित्यिक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या सन्मानामुळे Kolhapur जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. डॉक्टर मुळे हे गडहिंग्लज इथल्या श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे मानद ब्रँड अँबॅसिडर आहेत. या वितरण समारंभाला रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule, संचालक प्राचार्य डॉक्टर RS Nilpankar यांनी उपस्थित राहून डॉक्टर मुळे यांचं अभिनंदन केलं.